मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलनाला सुरुवात केली आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. त्यांची एक मागणी राज्य सरकारनं मान्य केली आहे. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, कुणबी व कुणबी मराठा जातीचं जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समितीस शासनानं दिनांक तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सामाजिक व विशेष सहाय्यक विभागानं निर्म निर्गमित केला असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. यामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये समिती गठीत करण्यात आली होती. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत या समितीच्या कार्यकाळाला यापूर्वी मुदतवाढ दिली होती. त्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत उच्चस्तरीय समितीच्या अध्यक्षतेखाली कार्यकाळ वाढवण्यात आला होता.